सांगा.
कुठली आहे दावण दादा?
दादा, हे मळक करायचं दावा.
बर बर, बघून घ्या मित्रांनो. हे किती वेताचे आहे?
ही दुसऱ्या ना.
दुसऱ्यानं कासला वगार आहे खाली हिच्या दुसऱ्या वेताचे आहे.
पगार आहे.
दुधाची काय खात्री दादा याची?
पाच पाच लिटर.
पाच लिटर चार सडाचं.
चार सडा.
बर बर, काय किंमत ठेवली?
हिचे एक लाख दहा हजार रुपये.
एक लाख दहा हजार रुपये ठेवली. बघून घ्या मित्रांनो, दुसऱ्या वेताचे खाली पारडी आहे हिला. पाच लिटरची खात्री द्यायली दुधाची. बघून घ्या हिला.
ती गाभण आहे.
या पण किती दिवस राहिलेत?
तिचे दहा बारा दिवस राहिले.
बारा दिवस राहिलेत. काय किंमत ठेवली?
हिचे सांगालो एकतीस.
एक लाख तीस हजार सांगाले. जातीला कोणती येते?
ही म्हैसाना गुजर.
म्हैसाना गुजरमध्ये येते. बघून घ्या सडा गिडाला कसे आहे, चांगले आहे. दहा बारा दिवस राहिलेत खाली व्हायचे. गड्ड्या गिड्याला बघून घ्या मित्रांनो.
अरे
दादा, दुधाची काय खात्री देणार?
हिची काही गॅरंटी नाही, गाभण आहे.
गाभण आहे. बरं बरं बरं, चालते. हिचं सांगा.
हिचे एक लाख पन्नास हजार रुपये.
एक लाख पन्नास हजार. कोण्या जाती तिथे? मुरामध्ये येते. बघून घ्या. हरियाणा की कुठली?
हरियाणा, हरियाणा.
हरियाणामध्ये मुरा आहे, मोठ्या क्वालिटीमध्ये आहे मित्रांनो. दीड लाख म्हणल्या काय?
दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये म्हणालेत. कधी खाली होणार?
ही होईल आठ दिवसाला.
आठ दिवस राहिलेत. बघून घ्या मित्रांनो, कासा घेसाला बरे लागले. आठ दिवस राहिले तिचे खाली व्हायचे. किती वेळ येता नाही?
ही दुसऱ्या ना.
दुसऱ्या नाही. बर बर. हे जापरचे?
ती इली पाच पाच लिटर दूध आहे.
पाच लिटर चार स्थानाचं दूध आहे. क- कधी वेले?
ती आठ दिवस झाले.
आठ दिवस झालं. बर बर. हिची काय किंमत ठेवली?
तिचे एकवीस.
एक लाख वीस हजार सांगायले. पाच पाच लिटर दूध आहे म्हणे मित्रांनो. बघून घ्या. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणतीस अडुसष्ट एकोणतीस एकोणतीस दहा.
पंच्याण्णव एकोणतीस अडुसष्ट एकोणतीस दहा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल ना?
देऊ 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 देऊ.
हा, भरोशाने व्यवहार.
भरोशानं.
दुधाच्या म्हशीचे दूध काढून पैसे.
दूध काढून पैसे.
गाभण्या म्हशीची काय खात्री तुमच्या मनावर समजा.
हो हो.
बरं बरं, चालते. सालाचे बारा महिने दावण राहते आपली नांदेड बाजार.
दहा बारा महिने, बारा.
ठीक आहे, ठीक आहे.
हिचे एकवीस.
बघून घ्या मित्रांनो, नांदेड बाजारमध्ये अं, मुरा क्वालिटीचे मुरा जापर जापर आणि मुराचा क्रॉस असलेलं ब्रीड आहे.
जापर क्रॉसिंग, जापर क्रॉसिंग आहे.
बघून घ्या मस्तकाला बिस्तकाला. दादा, किती चलल दुधाला हे?
हे सहा लिटर दूध दिलेली आहे, सहा लिटर.
सहा लिटर दूध दिलेले आहे. मोठ्या याच्यामध्ये आहे.
मोठ्या राशीची आहे.
हा, बघून घ्या मित्रांनो, हाईटला पाच फुटाच्या जवळ हाईट आहे. पाच लिटर. किती दिवस राहिलेत?
तिचे आठ दहा दिवस राहिले.
दहा दिवस राहिलेत म्हणून म्हणाले. शेपूट गोंडा पांढरा आहे. बघून घ्या मित्रांनो, सहा लिटरची खात्री द्यायला.
हा, सात सहा लिटर.
हा, काय किंमत ठेवली?
एक एकवीस.
एक लाख वीस हजार सांगालेत. बघून घ्या मित्रांनो. हिचे दादा?
हिची एक पाच.
एक लाख पाच हजार रुपये सांगालेत. बघून घ्या हिचं. ही कोणत्या जातीत येते दादा?
ही मुरा, प्युअर मुरा.
मुरामध्ये येते. बघून घ्या कासा गिसाला कसे आहे.
प्युअर मुरा, कसा बिसाला एक नंबर.
हा.
हिचे काय सांगितले?
ही गावरान म्हणतात तिला, गावरान.
हा काय सांगितले की पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगायली.
पंच्याऐंशी.
दूध
सहा दात हा, सहा दात.
दूध दूध सहा दात आहे, दाताला चार चार लिटर दूध द्यायची खात्री द्याली.
चार चार दिलेली आहे.
हिचं दूध पाच पाच लिटरची खात्री द्याली.
तिथं पाच पाच.
एक लाख पाच हजार रुपये किंमत सांगायला. बघून घ्या मित्रांनो, शेपूट गोंडा पांढरा आहे, हिचा पण पांढरा आहे.
हो दादा, सहा दात वगैरे ते बी सहा दात आहे, सहा दात.
ते सहा दात वगार आहे म्हणाले गावरानमधून.
कमी आहे, हा कमी आहे, एकात कमी आहे, एकात जास्त.
ए दादा हिचे
तिची एक पाच जापार आहे. बघा पहिला रू
जाफरमध्ये आहे मित्रांनो, कपाळाला चंद्री असलेली पहिला रू, एक लाख पाच हजार रुपये सांगायलेत. हिचे
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी सांगायले. ही कोणा जाती तिथे?
हे मुर्रा क्रॉस आहे.
मुरा आणि जाफरचा क्रॉस आहे. ही बघून घ्या समोरून, कपाळाला चंद्री आहे.
तुम्ही घ्या दावा.
ही जाफरमध्ये येते मित्रांनो, ही गावरानमध्ये येते, ही मुरा म्हैसांमध्ये येते आणि ही जाफर आणि मुराचा क्रॉस आहे. बघून घ्या अशा पद्धतीची यांची दावण. ए दादा इकडे
लांब सांगलो ना, ब्याण्णव ब्याण्णव.
कोण्या नावान दावण आहे?
ये शमीम भाई.
शमीम भाई नांदेडमध्ये दावण आहे. किती आहेत आज म्हशी?
पाच म्हशी आता पाच.
बर, किती इकले आज?
आता तर आल्या.
बर बर चला मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट शहाऐंशी एक्क्याण्णव बत्तीस.
सत्त्याण्णव पासष्ट शहाऐंशी एक्क्याण्णव बत्तीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून दिसाल की?
हो, कमी जास्त होईल होईल.
हा जास्त करू नका, कमी करा.
हो हो, कमी करू, टेन्शन घेऊ नका.
हा हा हा
एक कमी करू.
रेट चांगला करू, नंबर एक करू.
ठीक आहे.
नंबर एक
जातीची मजबूत.
दाजी तुमची काय रेट आहे?
आमचं रेट पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. हिचा?
हिचा चार लिटरची गॅरंटी, नंबर एक ब्रँड, नंबर एकचा ब्रँड आहे.
बघल्या
बरं बरं
दूध पण देईल आणि शेतकऱ्याला चांगलं होईल.
बरं बरं.
खामगावच्या मशीन लोकांचं घर उठेल घर.
कुठले आहे?
दर्यापूर.
दर्यापूरचे आहे.
हा,
कधी खाली झाली?
सात दिवस झाले.
सात दिवस झालं खाली होऊन. काय खाली?
आल्या.
रेड आहे.
हा, रेडा.
बरं, दुधात काय खात्रीची?
दुधाच्या आता हिला चार थानाला पाच लिटर चालू आहे.
चार थानाला पाच लिटर चालू आहे. काय किंमत ठेवली?
किंमत एकवीस.
एक लाख वीस हजार रुपये ठेवली. बघून घ्या मित्रांनो, कासाला रेड आहे खाली. चार थानाचं पाच लिटर दुधाची खात्री देऊ लागले. जाफरमध्येच येते ना?
हा, जाफर.
बघून घ्या कासा किसाला कसे आहे. हिचे काय सांगितले?
तिचे सत्तर.
सत्तर. ही कोण्या जाती तिथे?
हे गुजर.
गुजरमध्ये येते. सत्तर हजार. कधी खाली झालेली आहे?
हिला दोन महिने.
दोन महिन्याची खाली झालेली आहे. दूध चालू आहे.
हा, दूध चार चार लिटर आहे.
चार चार लिटर.
किती आहे?
चार चार लिटर.
चार चार लिटर. बरं बरं. वासरू चारायला लागलंय. चार चार लिटर आहे. कपाळाला चंद्री आहे. पाहून घ्या मित्रांनो. सत्तर हजार मापक किंमत सांगाले तर हे कशी होईल फायनल?
होईल काहीतरी कमी जास्त.
बरं बरं. हिचे काय सांगितले?
तिचे पासष्ट हजार.
ही कधी होणार खाली?
हे सात महिन्याची गाभण आहे.
सात महिन्याची गाभण आहे. पासष्ट हजार सांगाले. जातीला
गुजर.
गुजरमध्ये येते. हिला उठू आहे जाफर फाटाले.
हट.
बर.
हले, हले.
हिचं काय?
ही पाच महिन्याची गाभण.
पाच महिन्याची गाभण आहे. हिची काय किंमत ठेवली?
सत्तर.
सत्तर हजार रुपये सांगायले, पाच महिन्याची गाभण आहे. बघून घ्या मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा तुला.
पंच्याण्णव एकसष्ट बत्तीस बारा ब्याण्णव.
पंच्याण्णव एकसष्ट बत्तीस बारा ब्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की येसाल जमून?
देणार. हा, ते
हा, खात्रीनं व्यवहार होईल.
शंभर टक्के गॅरंटी.
एक रुपयावर इलेल्या म्हशीचे दूध काढून पैसे.
एक रुपया. हो हो.
हा, आता गाबण्याचं का, आता तुम्हीच आता काय दूध चालू आहे गाबणीला? नाही, एकाही गाबणीला नाही दूध चालू.
नाही, गाभणीला.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. नेहमीसाठी दावण राहते नांदेड बाजारात.
हो, नेहमी.
कोण्या नावानं ओळखल्या जाते?
अंकुश
अंकुश.
अंकुश दर्यापूरकर.
दर्यापूरकर.
बर बर बर, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकसष्ट बत्तीस बारा ब्याण्णव.
पंच्याण्णव एकसष्ट बत्तीस बारा जमून देसाल सगळ्या किमतीमध्ये?
शंभर टक्के.
बरं बरं, ठीक आहे.